विना पैशाची निस्वार्थ जनता मतदार आज या ठिकाणी आलेला होता. तर प्रस्थापित पक्ष आज आमची रॅली पाहून, आमची सभा पाहून हादरलेले आहेत आणि आजपर्यंत ते या रोडमध्ये होते की मला विकत घेण्याचा हा प्रयत्न करत होते. तर मी यांना सांगितलेलं आहे, तुमची किंमत सांगा, आम्ही हे वंचित सर्व मिळून आमची जनता जरी हजार हजार रुपये दिली तरी तुम्हाला विकत घेऊ, हे मी त्यांना संदेश दिलेला होता. आणि आज आपण पाहिला असेल की एक नवी क्रांती या देगलूर बिलोली मतदारसंघातून होत आहे आणि निश्चित आपला विजय होणार आहे. कारण मला या ठिकाणची जे भाजप आणि काँग्रेस आहे हे दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि दाजी मेवण्याच्या या राजकारणामध्ये यांची सेटलमेंट झालेली आहे. लोकसभेला काँग्रेस यावा आणि या ठिकाणी भाजप यावा अशी हे सेटलमेंट झालेली आहे. आणि माझ्यासारखा प्रामाणिक आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता आमदार होऊ नये म्हणून आज काँग्रेसनं ज्या बुजगावण्याला उभं केलेलं आहे, ज्या रेती माफियाला उभं केलेलं आहे, जे लोकांचं राशन व्यवस्थित वाटलेलं नाही त्याला उभं केलेलं आहे, हे फक्त मॅनेज सीट आहे. आणि भास्कर पाटलांनी सांगितलेलं आहे, भास्करराव पाटलांनी की सर्वेमध्ये अविनाश घाटे आणि वरवंडकर पुढे होते, हे क्लिप तुमच्या सर्वांजवळ असेलच. तर पहा की जे सर्वेमध्ये होते, काँग्रेसमध्ये सर्वे पाहून तिकीट दिल्या जातं, त्याची आर्थिक बाजू पाहून तिकीट दिला जातं. जो व्यक्ती शेवटच्या त्याचं नाव नव्हतं तो MIM कडे गेला, इकडे गेला, तिकडे गेला, उमेदवारी मागत होता. माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याचा विजय होत आहे हे पाहून या प्रस्थापित पक्षाने माझा पराभव करण्यासाठी या बुजगावण्याला डमी उमेदवाराला उभं केलेला आहे.
पण काही जण म्हणत आहेत की बौद्ध उमेदवार हे काँग्रेसनं द्यायला पाहिजे म्हणून अशी मागणी अनेक आंबेडकरवाद्याकडून होती.
हे पहा, हे जे विषय आहे याच्यावर सर्वात महत्वाचा मुद्दा मी मांडत आहे. तर आज जे लोक म्हणत आहेत की बौद्ध उमेदवार, बौद्ध उमेदवार, बौद्ध उमेदवार, बाळासाहेबांनी का दुसऱ्या जातीचा उमेदवार दिला? मी नाही बौद्ध, मी स्थानिक नाही. आजपर्यंत जे लोक अफवा करत होते की बाहेरचा दिला, असं दिला, तसं दिला, आज बाळासाहेबांनी सर्व जाती धर्मामध्ये राहणारा सामान्य प्रामाणिक नगरसेवक या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज जे लोक अफवा करत आहेत की असं तसं तसं, तर या काँग्रेसच्या या बुजगावण्यानं समस्त आंबेडकरी कुटुंबाचा अपमान केलेला आहे. कारण सर्वात प्रथम माझी उमेदवारी जाहीर झाली आणि बौद्ध समाजाची ज्या ठिकाणी बैठक झालेली होती त्यावेळेस त्या बैठकीमध्ये आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय संजय अण्णा यांनी सांगितलं होतं की तुम्ही सर्व इच्छुक बौद्ध समाजाचे जे काँग्रेसकडे तिकीट मागत आहात तुम्ही सर्वजण एका जागी या, आपण सर्वांची नावं पाठवूया. आणि काँग्रेस वंचितकडे मी आणि डॉक्टर साहेब दोघांनीच मागणी केलेली होती.
असं नाही वाटतं का तुम्हाला की तुम्ही काँग्रेस पक्ष सोडल्या म्हणून तुम्हाला जे याचं तिकीट नाकारलं असं वाटतं का?
ऐका ना, ऐका ना, माझं नाही नाही, एक मिनिट मला क्लिअर करू द्या, नंतर आपले प्रश्न. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सर्व 30 उमेदवारांची नावं वर पाठवू, बाळासाहेब ज्याला दिले उमेदवारी त्यांचं काम करू. तर या घुसगावण्यानं ऐनवेळी याला लकी लॉटरी म्हणल्यासारखं एक तिकीट भेटलेली आहे. आणि ह्या केवळ आंबेडकरी चळवळीच्या प्रामाणिक कार्यकर्त्याचा, सर्व धर्म सर्व जाती जोपासणारा एका प्रामाणिक कार्यकर्त्याचा पराभव करण्यासाठी ही डमी कॅन्डिडेट उभा केलेला आहे.
हां, बोला.
देगलूर बिलोलीच्या विकासासाठी आपली नेमकी ब्लू प्रिंट काय?
आमची जोशाबा ही ब्लू प्रिंट आमचं जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, त्याची प्रत आपल्याला देऊ, तो पाहून घ्या.
अशा खूप कमी लोकांना नगरसेवक ते आमदारकीचे तिकीट मिळतात, तर आपण नक्कीच भाग्यवान समजता का?
निश्चितच श्रद्धेय बाळासाहेबांनी माझ्यासारख्या एका सामान्य व्यक्तीला ही जी संधी दिली तर निश्चितच आपली वाटचाल विजयाकडे आहे. आणि या मतदारसंघामध्ये बहुरंगी लढत असल्यामुळे खरी लढत ही भाजप आणि वंचित मध्ये आहे आणि काँग्रेस ही 4 नंबरला ठरलेली आहे.
काँग्रेस पक्षाकडून आपण नगरसेवक झाला, काँग्रेस पक्ष सोडण्याचं कारण काय आणि काँग्रेस पक्ष सोडल्यामुळं तुम्हाला हे तिकीट नाकारण्यात येत आहे का?
हे पहा, मी काँग्रेसमध्ये मुळात नव्हतोच. मी वयाच्या 18व्या वर्षी भारत बहुजन महासंघाचा एक युवा तालुका अध्यक्ष होतो. त्या तत्कालीन अध्यक्ष हे रमेश काका बायगावकर होते आणि या ठिकाणी काँग्रेसला उमेदवार नव्हता. त्यांनी स्वतः माझ्या घरी येऊन, मी पक्षात प्रवेश केलेला नसताना मी सांगितलं बाबा भाजप आणि काँग्रेसची युती करू, तर त्यांनी म्हणले बाबा बी फॉर्मचा अडचण येते, तर त्यांनी घरी येऊन मला बी फॉर्म दिलेला आहे आणि आम्हाला पर्याय नसल्यामुळे त्यांचा बी फॉर्म आम्हाला लावावा लागलेला आहे. आणि मी जे पॅन्थरच्या माध्यमातून जी चळवळ उभी केली होती त्याच्या बळावर यांना उमेदवार नव्हता आणि याचा फायदा विधानसभेला व्हावा यासाठी त्यांनी मला उमेदवारी दिली होती. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की त्या काँग्रेसच्याच काही नेत्यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की आंबेडकरी चळवळीचा प्रामाणिक कार्यकर्ता असल्याने याची भीती होती, हा निवडून येऊ नये म्हणून प्रस्थापित काँग्रेसच्या नेत्यांनी मला पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि तुम्ही मागची आकडेवारी काढून पहा, एका अपक्षाला उभं करून त्यांनी मला माझा पराभव तेव्हाही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अपक्षाला जवळपास 325 वोटिंग त्या ठिकाणी झालेली होती आणि त्यावेळेस पण आपली जनशक्ती विरुद्ध धनशक्ती लढाई होती, त्या काट्याच्या लढतीत आपण पास झालो. आणि आज जर आपला हा मुद्दा आहे की तत्कालीन नगराध्यक्ष जे होते आणि हे जे जोड लावले, तर तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, निवडणुकीच्या अगोदरचे पूर्ण भाषण काढून पहा, चिठ्ठी घेऊन ते भाषण करत होते, त्यांना बोलकं करणारा हा सुशीलकुमार देगलूरकर आहे, निश्चितच सर्वांना माहित असेल. समस्त देगलूरची जनता, मी जिथं गेलं तिथे हे प्रश्न मला त्यांनी बोलून दाखवत आहे. तर हे निधी सुद्धा जोड लावणारा मी आहे. ही निधी दलित वस्तीला ही फुकट निधी असते, तर इथल्या त्या अध्यक्षांनी तो निधी विकून खाल्लेला आहे, गुत्तेदारांना मोठं केलेलं आहे. आमची प्रामाणिक इच्छा होती ती कामे आमच्या 10-10 कार्यकर्त्याला द्यावं, पक्ष स्टँड करावा. हे आपलं देणं घेणं पटलं नाही आपल्याला. विकासाचा मुद्दा या ठिकाणी पटलेला नाही त्यांचा. तुम्ही रस्ते पहा, देगलूरचे सर्व रस्ते पहा, जे 5 वर्षही झाले नाहीत हे रस्ते पूर्ण उखडून गेलेले आहेत आणि निकष दर्जाचे कामं झालेले आहेत. आणि सर्वांना एक सांगू इच्छितो की ही लढाई प्रस्थापितांविरुद्ध आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई लढत आहोत आणि येणाऱ्या काही काळात हे सर्व भ्रष्टाचार आम्ही उघडल्याशिवाय राहणार नाही. आणि मी सांगू इच्छितो की सर्व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही इलेक्शन झाल्याच्या नंतर या विरोधात आम्ही आवाज उठवणार आहोत.
जीत आपली निश्चित आहे का, आपल्याला वाटतंय का?
हे तर मी नाही, आजची ही रॅली पाहून तुम्हीच ठरवा की माझी जीत पक्की आहे की नाही.
चला, ओके.
2500 नवतरुणांची टीम माझ्यासाठी झटत आहे. अनेक पक्षाचे नगरसेवक माझं काम करत आहेत आणि आमची ही टीम, आमची वंचित बहुजन आघाडीची टीम अहोरात्र मेहनत घेत आहे. आमच्यासोबत आता SC आहे, ST आहे, OBC आहे आणि मायनॉरिटी आहे. मुस्लिम बांधव पण मोठ्या प्रमाणात माझ्यासोबत जुळलेले आहेत आणि माझा विजय हा निश्चित आहे.
चला, ओके.